रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथे आठ मार्च रोजी अखंड भंडारी समाजसेवा संघ श्रीवर्धन-म्हसळा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते समाजगृहाचे भूमिपूजन पार पडले. भूमिपूजन झाल्यानंतर सुनील तटकरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तटकरे यांनी मार्गदर्शन करतेवेळी सांगितले की आपण एकत्र येऊन येत्या पंचवीस वर्षानंतर भविष्य घडवणाऱ्या अनेक योजना, या वास्तूतील तयार करणाऱ्या अनेक योजना आपण सामुदायिकरित्या एकत्र येऊन योजना तयार करण्याचे काम करू. तसेच इतर वार्षिक सभा, मीटिंग व कार्यक्रम होतील त्या करण्यासाठी तुम्ही पावले उचलली पाहिजेत. जी वास्तू उभी राहते त्यामुळे खऱ्या अर्थाने समाजाला चांगली प्रेरणा मिळेल. या महाशिवरात्रीच्या दिवशी देतो, असे सुनील तटकरे यांनी भंडारी समाज बांधवांना विश्वास दिला. यावेळी अध्यक्ष पांडुरंग तोडणकर, सचिन कीर, बाळा सातना, दर्शन विचारे, अरुण मांजरेकर, अप्पा बोरकर, विठोबा देवकर, रामकृष्ण मांजरेकर, ओमप्रकाश कोथलकर, प्रतोष कोथलकर, रणजित मुरकर, नंदू पाटील, मंदार तोडणकर आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते श्यामभाई भोकरे आणि मोहम्मद मेमन तसेच खूप मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उपस्थित होता.
आज आपण त्यांची जयंती पुण्यतिथी एकाच दिवशीच आहे. ही आज आपण या ठिकाणी तोही सोहळा या आहेत. विलक्षण योगायोग आहे की आजचा दिवस या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी यावा. महाशिवरात्री पण यावी, बाबूजी शेठ कीर यांचं जयंती पुण्यतिथी यावी, जागतिक महिला दिन या ठिकाणी यावा. खरं आहे की मगाशी गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे कदाचित गेले काही वर्ष आपण सर्वजण, कारण ही वास्तू किंवा हे काम सुरू होऊन वर्ष दीड वर्ष कदाचित झालं असेल मला.